Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत तालुक्यातील वळसंग परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून वळसंग, अमृतवाडी, शेट्या, पाच्छापूर येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अमृतवाडी येथील महेश भाऊसाहेब पवार यांच्या ट्रॅक्टरवरती लिंबाचे झाड कोसळलेले, तसेच प्रकाश पवार, महेश पवार यांच्या राहत्या घराचे पत्रे वाऱ्याने निघून पडले. तसेच वळसंगमध्येही काही ठिकाणी झाडे व वाऱ्याने पत्रे उडून पडली आहेत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.